ऐसा चाहू राजा मैं, मिले सभी को अन्न, छोटे बडे सम बसे, रौदास रहे प्रसन्न. नमस्कार मित्रांनो, mooknayak या युट्यूब चॅनलमध्ये मी राजेश पवार आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एक महत्वाचं आणि अनोखं आणि दुर्मिळ असं पुस्तक मी आपल्या भेटीला घेऊन आलेलो आहे. हे पुस्तक आहे संत रौदासकृत साहित्य विश्लेषण आणि समीक्षा. याचे लेखक आहेत प्राध्यापक गंगाधर गीते आणि याचं प्रकाशन केलेलं आहे मूलनिवासी पब्लिकेशन ट्रस्ट, पुणे यांनी. मित्रांनो, या पुस्तकाच्या अनुषंगाने या पुस्तकामध्ये संत रोदासांचे जीवनचरित्र कार्य, संत रौदासकृत साहित्य, सत्य, स्वातंत्र्याचा जयघोष, वर्णव्यवस्था, जातीव्यवस्थेचा धिक्कार, संत रोहिदास आणि सिंधू घाटी संस्कृती या गोष्टींचा उहापोह करण्यात आला आहे. मित्रांनो, गंगाधर गीते हे मूलनिवासी बहुजन संत साहित्याचे गाढे अभ्यासक असून त्यांनी जे पहिलं पुस्तक लिहिलं होतं त्याचं नाव होतं नामदेव रचियला पाया तुका झालासी कळस. मित्रांनो, संत रौदासकृत साहित्य विश्लेषण आणि समीक्षा या पुस्तकाच्या अनुषंगाने प्राध्यापक गंगाधर गीते म्हणतात की संत रौदास हे क्रांतिकारी परिवर्तनवादी विचारसरणीचे होते. त्यांच्या क्रांतिकारी परिवर्तनवादी विचारांना काही जातीवादी विषमतावादी लोकांनी भक्तीच्या पाकामध्ये घुसळून त्यांचे विचार लोकांसमोर येऊ दिले नाहीत. संत रोदासांचे साहित्य हे भक्तिप्रधान नसून ते क्रांतिकारी परिवर्तनवादी विचारांचे होते. संत रोदासांनी आयुष्यभर जातीव्यवस्थेचा धिक्कार केला. संत रोदास हे samata मानणारे होते आणि निष्काम कर्माला महत्व देणारे होते. म्हणून संत रोदास म्हणतात की सो बरस रहो जगत में, जीवित रहकर करो काम. रोदास करम ही धर्म है, कर्म करो निष्काम. मित्रांनो, या पुस्तकाची गोष्ट आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.